गोपाळपूर गटात कमळ फुलवण्यासाठी भाजपची धडाकेबाज मोहीम प्रचाराचा धुरळा विकासाचा अजेंडा ठरतोय केंद्रबिंदू गोपाळपूर जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पक्षाला फार चित्र असलं तरी भाजपकडून निवडणूक प्रचार मात्र पूर्ण ताकदीने राबवला जातो आहे माझे आमदार प्रशांत परिचारक आमदार समाधान अवताडे आणि कल्याण काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी थेट मैदानात उतरले असून निवडणूक अक्षरशः हातात घेतल्याचं चित्र दिसत आहे या जोरदार प्रचारामुळे भारतीय जनता पक्षाचे कमर चिन्ह गटातील घराघरात पोहोचत आहे प्रत्येक वस्ती गल्लीत आणि गावात भाजपचा प्रचार पोहोचल्यानं नक्कीच वातावरण राजकीय तापलं आहे तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराची यंत्रणा इतकी प्रभावीपणे राबवली जाते की संपूर्ण गटात प्रचाराचा धुरळा उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय बैठका संपर्क मोहिमा पदयात्रा आणि घर घर संपर्क साधून मतदारांशी थेट संवाद साधला जातो आहे जिल्हा परिषद उमेदवार दुर्गाताई अंकुशराव आणि आणि गणातील उमेदवार मतदारांसमोर विकासाचे भक्कम दूरदृष्टीचं विजन मांडत असून त्यांच्या कार्यपद्धतीला मतदारांकडून उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे एकूणच गोपाळपूर गटात भाजपनं आक्रमक प्रचाराची रणनीती आखत कमळ फुलवण्यासाठी संपूर्ण ताकदपणाला लावली असून निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपची उपस्थिती ठळकपणे जाणवत आहे आता मतदार कौल कुणाला देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे कार्यकर्त्याची पार्टी आहे म्हणून आज दोन हजार चौदा पासून आपण या देशामध्ये बघता आहात की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर सध्या सत्यत आहे आणि चांगलं काम करते नरेंद्र मोदी साहेबाचं विजन असेल राज्यामध्ये देवेंद्र भाऊचं विजन असेल हे सगळं विजन घेऊन आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जातो आहोत भारतीय जनता पार्टीने केलेले विकास काम जे जे विकास काम आत्तापर्यंत केलेले आहेत ते विकास कामं आम्ही सांगतो आहोत आणि त्यांच्या त्याच बाळा जोरावर त्याच बळावरती या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आम्ही घराघरामध्ये पोचवून या ठिकाणी आमचा विजय खत्रे यांची वेगवेगळी बैठक लावून प्रत्येक मताची जबाबदारी ही प्रत्येक बूत बूथचा एजंट जो आमचा आहे जो बूथ प्रमुख आहे तो बूथ प्रमाखाकडे दिलेला आहे तो बूथ प्रमुख पन्नास प्रमुखाकडे देतोय प्रत्येकाला पन्नास पन्नास मताचं विभाजन करून या ठिकाणी प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीचं कमळ घराघरामध्ये पोचून ते मतदान कसं करायचं यासाठी वैयक्तिक बूथ प्रमुखाची बैठक घेतली आहे तर विरोधकांकडून हे निवडणूक गोकळपूर गट हा बाय दिल्याचं बोललं जाते तरी तरी देखील सुद्धा अनेक म्हणजे परिचारक असतील अवतडे असतील किंवा युवराज असतील कल्याण काळे असतील हे राजकारण बाय वगैरे काय नसतो राजकारणामध्ये राजकारण ज्या वेळेस एखादा प्रतिस्पर्धी उमेदवार पुढे असतो त्या पद्धतीनं व्यूहरचना आखली जाते त्याच्यामुळं जा भारतीय मगा आपल्याला मी म्हणलं ना भारतीय जनता पार्टी हा तीनशे पासष्ट दिवस ही कार्यकर्त्याची पार्टी आहे काम करणारी पार्टी आहे आणि कार्यकर्त्याच्या त्या आज सत्ता स्थापन करते आहे तुम्ही महापा महापालिकेचे इलेक्शन बघितलं असेल नगरपालिकेचं इलेक्शन बघितलं असेल या राज्यामध्ये संपूर्ण भगवमय वातावरण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या कामाच्या जोरावर झाले त्यामुळं हे इलेक्शन आम्ही कॅज्युअली घेतलं नाही काळजीपूर्वक हे इलेक्शन हाताळतो आहे आणि लोकांपर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी काम सांगत आहोत एकत्र आले त्यामुळे कुठेतरी परिणाम होईल असं वाटतं पंचायत समितीला जरी देड जिल्हा परिषद गटाला नाही झाला तरी पंचायत सीमित आपल्याला ह्या तालुक्यामध्ये दोन गट हे पारंपरिक गट आहेत त्या गटाचा त्या गटासोबत किंवा गट गट कोणता गट कुठं मिळाला ह्याला अर्थ नाही परंतु आम्ही जो एक विकासाचा अजेंडा घेऊन चाललो आहे त्या विकासाच्या झेंड्याखाली सगळेच सगळेच पक्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रभात येतात त्यामुळे मला त्या आव्हान त्या वगैरे काय त्य वाटत नाही तरीसुद्धा मला आव्हान वगैरे काही वाटत नाही गोपाळपूर गट हा प परिचारकांचा बाल्य किल्ला राहिला आहे आता प परिचारक गटामध्ये किंवा भारतीय जनता पक्षामध्ये कल्याण काळेंचा प्रवेश झाला आहे त्यामुळे शक्ती वाढली ताकद वाढली असं वाटतंय निश्चितपणे आदरणीय प्रशांतराव परिचारक साहेब असतील आदरणीय समाधानदादा अवताडे असतील आदरणीय कल्याणराव काळे असतील युवराज पाटील असतील हे चौघं या ठिकाणी एक संघ राहून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या या झेंड्याखाली एक एकत्र आले त्यामुळे निश्चितपणे कार्यकर्त्याला अतिशय चांगली ऊर्जा आलेली आहे तुम्ही आज बघत असता गोपाळपूरमध्ये सगळे गट तट विसरून हे सगळे सवंगडे या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली एकत्र येऊन काम करत आहे जवळपास किती मतांनी विजय होईल नाही ज्या हे आकडा मी तुम्हाला संध्याकाळी सात तारखेला संध्याकाळी सांगेल गोपाळपूर गटातून आणि सर्वांचा उदंड प्रतिसाद आहे लाडक्या बहिणींचा आणि लाडक्या भावांचा पण त्यांना अपेक्षा आहेत आमच्याकडून आणि आम्ही त्या पूर्ण करून दाखवू एवढी मी गॅरंटी देते आणि आमचा विजय नक्की आहे ही पण शाश्वती देते